वडिलांच्या वर्षश्राद्धाला समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन, जमली मोठी गर्दी. दरोडी तालुका पारनेर येथील डॉक्टर प्रवीण हरिभाऊ भोसले हे मुंबई येथे वैद्यकीय व्यवसाय करत आहे. त्यांचे वडील स्वर्गीय हरिभाऊ गोविंदराव भोसले पाटील यांचे वर्षापूर्वी निधन झाले होते. आपल्या वडिलांनी आपल्यासाठी किती मेहनत घेतली याची उतराई या जन्मात होणार नसली तरी वडिलांविषयी तुमचं असणं सर्व काही होतं. आयुष्यातील ते सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण ते पाहायला तुम्ही आज आमच्यात नाही ही उणीव कायम आहे. आज वर्षश्राद्ध दरोडी गावातील सभामंडपात सकाळच्या वेळी गर्दी जमू लागली. पाहता पाहता सभागृह गच्च भरून गेलं. तीर्थरूप वडिलांच्याच म्हणजे कैलासवासी हरिभाऊ गोविंदराव भोसले पाटील यांच्या प्रतिमेच्या पूजनाला जावाई विठ्ठल कड, पत्नी साखराबाई शालूबाई, मुलगा शिवाजी बबन, डॉक्टर प्रवीण, मुलगी वंदना रंजना यांच्यासह संपूर्ण भोसले परिवार आला. बाबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन सुरू झाले. कीर्तनामध्ये समाज प्रबोधनकार कीर्तन करत असताना निवृत्ती महाराजांनी तब्बल दोन तास उपस्थित सर्व भाविकांना खिळवून ठेवले. भोसले परिवाराच्या वतीनं मोठ्या प्रमाणात अन्नदानही करण्यात आले. यावेळी उपस्थित नागरिकांनी या अन्नदानाचा लाभ घेतला व या कार्यक्रमाची सांगता झाली. डॉक्टर प्रवीण भोसले यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, दरोडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
गावचं भूषण आणि माझ्या वैद्यकीय सेवेतील अतिशय जवळचे सहकारी डॉक्टर प्रवीण भोसले, शिवाजी भोसले आणि बबन भोसले, तसेच सौ वंदना कड आणि रंजना पावडे यांचे वडील आणि विठ्ठल कड यांचे सासरे आणि माझ्यावर अतिशय मनापासून प्रेम करणारे, माझ्यावर मुलासारखं प्रेम करणारे माझे काका हरिभाऊ गोविंदराव भोसले पाटील यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त नुकतीच ज्यांची कीर्तन सेवा होणार आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित असणारे निवृत्ती महाराज देशमुख, उपस्थित सर्व मान्यवर सज्जन बंधू आणि भगिनी, बरोबर तीस वर्षापूर्वी ज्यावेळेस मी अळकुटे येथे वैद्यकीय सेवेला प्रारंभ केला तेव्हापासून भोसले कुटुंबाशी अतिशय जवळचे आणि प्रेमाचे संबंध. आपल्या गावातील एक चांगलं कुटुंब, साधं सोपं सरळ जीवन जगत असताना गावच्या सामाजिक आध्यात्मिक कामामध्ये सहभाग होणारा परिवार. काका आणि मावशी ज्या ज्यावेळेस आळकुटीला यायचे कधीही भेटल्याशिवाय आले नाहीत. कौटुंबिक आणि प्रापंचिक जबाबदारी पार पाडत असताना चांगले संस्कार आपल्या कुटुंबावरती केले. ज्या पद्धतीने आज त्यांची तिन्ही मुलं दोन्ही मुली समाजामध्ये काम करतात त्यावरून काकांचे संस्कार स्पष्ट होतात. शेवटच्या काळामध्ये ज्यावेळेस काका आजारी होते सर्व कुटुंबियांनी जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे करण्याचा प्रयत्न केला. एक वर्षापूर्वी काका आपल्यातून निघून गेले, परंतु असा एकही दिवस वर्षभरात गेला नसेल की काकांची आठवण आली नसेल. उपस्थित सर्वांच्याच वतीने काकांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.